या झाडाचे उपाय केल्यास सर्व इच्छा होतात पूर्ण. सर्व समस्यावर फक्त एका झाडाचे असरदार उपाय. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण अशोकाच्या झाडाबद्दल माहिती घेणार आहोत. जर तुमच्याही घराच्या सभोवती, समोर, पाठीमागे अशोकाचे झाड असेल तर हे झाड वास्तुशास्त्रानुसार शुभ आहे की अशुभ आहे, हे झाड नक्की कोणत्या दिशेला असावे जेणेकरून घरात सुखसमृद्धी, बरकत निर्माण होईल आणि अगदी संपूर्ण माहिती घ्यायची आहे. आणि सोबतच त्या अशोकाच्या पानांचे आणि मुळाचे काही अत्यंत प्रभावशाली तोडगे व उपायसुद्धा आपण पाहणार आहोत की ज्यामुळे आपल्या जीवनातील अनेक समस्या दूर होतील. जर तुमच्या जीवनात गरिबी आहे, दरिद्रता आहे किंवा तुमचा उद्योग, व्यापार, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, नफा होत नाही, मुलामुलींचे विवाह जुळत नाहीत, या समस्या दूर करण्यासाठी या अशोकाच्या पानांचा वापर आपण करू शकता. मित्रांनो, सुरुवात करूया. अशोकाच्या झाडाला हिंदू धर्मशास्त्रात शोक हरण करणारा झाड मानण्यात आलेला आहे. शोक म्हणजे दुःख. आपल्या जीवनातील दुःख दूर करण्याचं काम हे अशोकाचे झाड करतात. हे झाड अत्यंत पवित्र मानण्यात आलेलं आहे आणि ज्या प्रकारे वड, पिंपळ हे अत्यंत पवित्र वृक्ष आहेत, कधी त्यांच्या श्रेणीत हे अशोकाचे झाड इतर अनेक प्रकारच्या मंगल कार्यात, धार्मिक कार्यात या अशोकाच्या पानांचा वापर केला जातो. कलश निर्माण करण्यात सुद्धा झाड उपयोगात येतं. मित्रांनो, जर आपण हे झाड आपल्या घराशेजारी योग्य दिशेला लावले तर घरातील लोकांचा अकाली मृत्यू होत नाही. अकाली मृत्यू म्हणजे काय, तर ॲक्सिडेंट किंवा नैसर्गिक मृत्यू न होता जो मृत्यू होतो त्याला आपण अकाली मृत्यू असं म्हणतो. तर अनैसर्गिक अकाली मृत्यू हे झाड जर तुमच्या घराशेजारी योग्य दिशेला असेल तर होत नाही आणि घराची बरकतसुद्धा होते. बरकतमध्ये घराची समृद्धी, घरामध्ये धनधान्याची विपुलता निर्माण होते. पहिली गोष्ट अगदी स्पष्ट आहे की अशोकाचं झाड अत्यंत शुभ आहे. ते तुम्ही अगदी बिनधास्त लावू शकता. त्याचे अनेक फायदे आहेत. आयुर्वेदानुसार सुद्धा अगदी वात असेल, पित्त असेल, अपचन, रक्तविकार, चर्मरोग म्हणजेच त्वचेचे विकार व महिलांचे विविध आजार यावर अशोकाचे झाड अगदी रामबाण उपाय आहे. आयुर्वेदात त्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार हे झाड तुम्ही तुमच्या घरासभोवती लावू शकता, मात्र त्याची दिशा कोणती हे जाणून घेणे फार महत्त्वाचे. मित्रांनो, त्याबद्दल माहिती घेण्यापूर्वी थोडेसे उपाय पाहूया. तुमच्या जीवनात अत्यंत गरिबी आहे, दरिद्रता आहे, उद्योगधंदा व्यवसाय चालत नाही, तर आपण सोमवारच्या दिवशी प्रत्येक सोमवारी या अशोकाचे 1, 3, 5, 7, 9, 11, 21 या संख्येत काही पाने आणा आणि ही पाने अशोकाची आपल्या तिजोरीमध्ये, देवघरामध्ये किंवा गल्ल्यामध्ये ठेवून द्या. पुढच्या सोमवारी ही पाने बदलायचे आहेत. मित्रांनो, हा छोटासा उपाय धनप्राप्तीचे योग निर्माण करतो. अनेकांचा विश्वास बसणार नाही, पण मात्र नक्की करून पहा, तुमचा विश्वास नक्की बसेल. धनप्राप्तीचे योग निर्माण होतात. अगदी कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसा तुमच्याकडे येऊ लागतो. हा उपाय लक्ष्मीला आकर्षित करणारा उपाय आहे. तुमचे पैसे कोणाला उधार दिलेले आहेत, कोणाकडे अडकलेले आहेत, पैसे येणे आहे पण येत नाहीत, तर ते अडकलेले पैसे प्राप्त करण्यासाठी, उधारीचे पैसे प्राप्त करण्यासाठी सुद्धा आपण काहीतरी करू शकता. आणि याहीपेक्षा एक प्रभावी उपाय आहे. आपण सोमवारी यासाठी 9 पाने अशोकाची घ्या, त्यांना व्यवस्थित धुवून घ्या. सर्वप्रथम त्यांना दुधाने धुवून घ्या. त्यानंतर गंगाजल असेल तर गंगाजलने धुवून घ्या, नसेल तर साध्या पाण्याने स्नान घालावे. ही पाने एकावर एक ठेवा आणि त्यांना कलावा. कलावा म्हणजे काय, आपल्या हातात आपण जो लाल पिवळा धागा बांधणार आहोत त्या धाग्याने आपण गुंडाळायचे आहे किंवा बांधायचे आहे. आणि अशी ही नवीन पाने बांधून आपल्या देवघरात ठेवून त्याची पूजा करायची आहे. पूजा कशी करणार? 2 अगरबत्त्या लावा, एक दिवा लावा, तुपाचाही चालतो. थोडेसे अक्षता म्हणजे तुटले फुटले तांदूळ अर्पण करा. या पानांना थोडंसं कुंकू लावा. मनोभावे हात जोडून तुमची जी काही समस्या आहे, इच्छा आहे ते बोलून दाखवा. आणि सोबतच आपण ओम श्री ओम श्री आय नमः, ओम श्री सूर्याय नमः, ओम श्री ओम सूर्याय नमः हा माता लक्ष्मीचा मंत्र आहे. हा मंत्र पैशाला आकर्षित करतो. या मंत्राचा 108 वेळा मंत्र जप करा. मंत्र जप शक्य नसेल तर श्री सुक्तमचा पाठ करा. लक्ष्मी स्तोत्र म्हणा, कनकधारा स्तोत्र म्हणा. आणि स्तोत्र म्हणता येत नसेल तर आपण मोबाईलवरती, यूट्यूबवरती हे स्तोत्र लावू शकता. त्यांचा केवळ श्रवण केलं तरीही चालते. मित्रांनो, धनप्राप्तीचे नवीन मार्ग निर्माण होतात. कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसा येऊ लागतो. आणि त्याहीपेक्षा सर्वोत्तम मार्ग चित्रा नक्षत्र पंचांग कॅलेंडर किंवा तुमचं जे पंचांग आहे कॅलेंडरच्या पाठीमागे बॅकसाईडला तुम्हाला नक्षत्र दिसून येतात. चित्रा नक्षत्र कधी आहे आणि या अशोकाच्या झाडाचा बांधा घेऊन या. या बांधा म्हणजे काय, तर 2 फांद्यांच्या मधी एक नवीन झाड उगवतं, एक नवीन फांदी उगवते. 2 मोठ्या फांद्या यांच्यामध्ये एक नवीन फांद्या उगवलेली तुम्हाला दिसून येईल. ती व्यवस्थित कट करून आपण आणा. त्याला बांधा असे म्हणतात, मराठीत मुकुल असं म्हणतात.
हा बांधा आपण देवघरात ठेवू शकता, बॉक्समध्ये ठेवू शकता. ना कोणता मंत्र म्हणायचा आहे ना कोणती पूजा करायची आहे. तसं मी पहिला उपाय सांगितला की पाने सोमवारच्या दिवशी फक्त तिजोरीमध्ये ठेवून द्या, देवघरात ठेवून द्या आणि प्रत्येक सोमवारी ती बदलत राहा. एकदा केल्यानंतर ती परत बदलण्याची गरजही नाही. हा सुद्धा धनप्राप्तीचा योग निर्माण करतो आणि पैसा येऊ लागतो. आणि मित्रांनो, विवाहामध्ये किंवा घरामध्ये लग्न न झालेली मुलं किंवा मुली आहेत, मात्र विवाह जुळत नाही, लग्न कार्यात बाधा येतात, योग्य ते स्थळ मिळत नाही, अशावेळी मुलगा किंवा मुलगी असेल दोघांसाठी हा उपाय चालतो. अशोकाची 3 पाने घेऊन यायचे आहेत किंवा 5 पाने घेऊन यायचे आहेत. सोबत अशोकाचे थोडंसं मूळ आणायचं आहे. झाडाचे मूळ काढताना झाडाला इजा पोहोचणार नाही याची मात्र काळजी घ्या. त्याचे मूळ आणायचं आहे आणि आणल्यानंतर ते व्यवस्थित धुवून घ्या आणि दररोज आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात ही 3 किंवा 5 पाने आणि अशोकाचे ते मूळ त्या आंघोळीच्या पाण्यात टाकून त्या पाण्याने आपण स्नान करायचे आहे. आणि दररोज असे 41 दिवस अशा प्रकारे आपण स्नान केल्यास, आंघोळ केल्यास विवाहातील बाधा दूर होतात. अत्यंत प्रभावशाली असे उपाय आहेत. प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवा. हे उपाय करताना कोणत्याही परिस्थितीत कोणाला सांगू नका, ती गोष्ट गुप्त ठेवा, कोणालाही सांगू नका. मित्रांनो, झाड लावण्याची दिशा ही पूर्व दिशा उत्तम समजली जाते, त्यामुळे तुम्ही झाड लावताना पूर्वेकडे लावा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.